तर आज आपण काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी कशी करणार आहे हे बघणार आहे. तर मी इथे एक वाटी काळ्या घेवड्याची डाळ घेतली, ती आता कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि ती स्वच्छ धुवून आपल्याला त्याच्या चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्यात. आणि आता इथं त्याच्यासाठी मसाला काढूया. मसाल्यासाठी फारसं काही लागत नाही, ते मी खोबरं थोडंसं आणि लसूण घेतलं आहे. तर आपण ह्याचे छान पेस्ट करून घेऊया. पाणी टाकून हे वाटून घ्यायचे. तर हे बघा, अशा प्रकारे मी पाणी टाकून हे वाटून घेतले. तर हे बघा, आपली आता डाळ छान शिजली आहे, एकदम मऊसूत अशी शिजलेली आहे, कुठेही अशी कणी वगैरे राहिलेली नाही आहे डाळीची. डाळ अशी छान शिजली ना की ती एकदम एकजीव होते, अशी कुठे असं एकीकडं पातळ पाणी एकीकडं डाळ असं होत नाही. तर आता आपण पळीच्या साहाय्याने ती पूर्ण एकजीव करून घेऊया. आणि हा चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते, आणि लाईक करायला विसरू नका. तर मी इथे आता कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये दीड पळी तेल टाकणार आहे. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि आपलं तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि हळद टाकल्याच्या नंतर ना आपल्याला थोडासा गोडा मसालासुद्धा टाकायचा आहे. गोडा मसाल्याने कशी चव खूप छान येते कालवणाला. गोडा मसाला टाकायचा आणि मग त्याच्यानंतर ना आपल्याला घरगुती मसाला टाकायचा आहे एक चमचा. तुमच्याकडे जो कोणता ठेवणीतला मसाला असेल तो टाकलात तरी चालेल. तर मी ते छोटे दीड चमचे मी टाकते, तुम्ही तुमच्या तिखटानुसार टाकू शकता. तर आपण आता हे एकत्र हलवून घेऊया. त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण जे वाटलेलं होतं ना खोबरं आणि लसूण ते टाकायचे आणि ते टाकल्याच्या नंतर ना तेही आपल्याला एक दोन मिनटं छान परतून घ्यायचे त्याला तेल सुटेपर्यंत, कारण की खोबऱ्याचा आणि लसणाचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे. त्याच्यासाठी आपण हे छान असं परतून घेऊया. आणि तुम्हाला खरंच माझी रेसिपी कशी वाटते हे कमेंट करून प्लीज मला नक्की सांगा आणि एक सबस्क्राईब तर नक्की करा. खूप वेळ लागत नाही हो, थोडासा वेळ लागतो एक सबस्क्राईब आणि कमेंट आणि लाईक करण्यासाठी, तर प्लीज नक्की करा. तर हे बघा, आपलं हे छान असं परतून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जी डाळ घेतलेली ती टाकूया. सगळी डाळ त्याच्यामध्ये टाकायची आणि आपल्याला जेवढं घट्ट पातळ आमटी पाहिजे नाही तेवढे आपल्याला पाणी ओतायचं आहे त्याच्यामध्ये. खूप झंझट नाही आहे ही डाळ करण्यासाठी, आमटी करण्यासाठी खूप झटपट होते, फारसं साहित्यही लागत नाही. खूप कमी साहित्यामध्ये आमटी होते आणि तेही एकदम चविष्ट होते. गावरान पद्धतीची आमटी आहे ही. आपल्या चॅनलचं नावसुद्धा Gavran tadka आहे, त्याच्यामुळं आमटीसुद्धा गावरान तडक्यासारखीच होते. नक्की करून बघा तुम्ही. आता आपल्या आमटीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. फा बारीक गॅस ठेवायचा आहे, बारीक गॅसवरती छान उकळी काढून घ्यायची आणि हां, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाका आणि मीठ टाकल्याच्या नंतर ना आपल्या आमटीला छान उकळी काढून घ्यायची. तर मी अशा पद्धतीने पातळ एवढी ठेवली आहे, एवढी पातळ ठीक आहे, तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त ठेवू शकता, जेवढी पातळ घट्ट ठेवायची तेवढी. तर आता आपण आमटीला छान उकळी काढून घेऊया आणि उकळी आली की आपली आमटी तयार आहे.
तर आता आपले आपल्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. तुम्हाला खरंच रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून प्लीज नक्की सांगा आणि चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा. परत परत सांगते याच्यासाठी, कारण तुम्ही व्हिडिओ बघता, सबस्क्राईबसुद्धा नाही करत आणि लाईकसुद्धा नाही करत. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत. आत्तापर्यंत एवढंच.